जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीस सातपूर कॉलनी येथे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त पहिलीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम. नाशिक मनपा शिक्षण विभाग जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीस सातपूर कॉलनी येथे नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इयत्ता पहिलीच्या पंचावन्न विद्यार्थ्यांना वह्या व पट्टी पेन्सिल, इतर शालेय साहित्य व गोड खाऊ वाटप नाशिक पश्चिम मतदार संघाच्या आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी शाळेच्या वतीने आमदार सौ सीमाताई हिरे यांचा सत्कार करण्यात आला. ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण ही करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेच्या शैक्षणिक कामाचे व शिक्षकांच्या कार्याचे कौतुक केले व गरजू मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केल्याबद्दल आनंद व्यक्त केला. माझ्या वाढदिवसानिमित्ताने बुके न देता वह्या द्याव्या, त्या सर्व वह्या मनपा शाळांमधील मुलांना वाटण्यात येणार असल्याचे सांगितले. जिजामाता शाळेला काही मदत लागल्यास तत्काळ दिली जाईल. कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल त्याबद्दल आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाचे आयोजन व प्रास्ताविक श्री राम हरी संभेराव व सूत्रसंचलन श्री सुरेश खांडबहाले. आभार श्री यशवंत जाधव यांनी मानले. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान मंडळ अध्यक्ष श्री नारायण जाधव होते केले. श्री शिवाजी शहाणे, रवींद्र जोशी, गौरव बोडके, शरद शिंदे, सौ जानवी तांबे हे बाळासाहेब जाधव, योगेश मालुंजकर, प्रकाश महाजन, आकाश काळे, कचरू भुसे, निलेश जोशी, बाळासाहेब भोजने, भूषण मोरे, राजेश दराडे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी जिजामाता शाळेतील मुख्याध्यापक श्री रेगजी वसावे, श्री सुरेश खांडबहाले, श्री यशवंत जाधव, श्री पुनाजी मुठे, श्री सुरेश चौरे, पल्लवी शेवाळे, भारती पवार, सोनाली कुवर, कविता शिरोडे, वैशाली पाटील, योगेश निकम यांनी परिश्रम घेतले.
आज आपल्या जिजामाता शाळेमध्ये वाढदिवसाचं निमित्त साधून आपल्या सगळ्यांचे नेते रामहरी संभेराव यांनी या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. इथे उपस्थित असलेले नारायण भाऊ जाधव, त्याचबरोबर जान्हवीताई तांबे, रवींद्रजी जोशी, मनोजी तांबे, शिवाजी आप्पा शहाणे, गौरव बोडके, बाळासाहेब जाधव, त्याचबरोबर जान्हवीताई जोशींताई, इथं उपस्थित असलेले बाळासाहेब भोजने, योगेश मालुंजकर, निलेशजी जोशी, शरदजी शिंदे, त्याचबरोबर काळे काळे काका, रामदासजी मेटगे, महाजन काका, भुसे काका, हे सर्व शिक्षक वृंद.
सातारकर मॅडम, उपस्थित असलेले इथे सर्व शिक्षक वृंद, खंडबाले सर, जाधव सर, सर्वच इथे उपस्थित असलेल्या शिक्षिका, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देते की एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन करून इथे वाढदिवसासाठी आपण बोलवलं आणि वह्या वाटप हा एक अत्यंत चांगला उपक्रम इथे आयोजित केला, त्याबद्दल सगळ्या सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. खरं तर या शाळेत मी बराच वेळा आलेली आहे. मतदान तर इथेच होत असतं, परंतु कुठलाही कार्यक्रम असेल, काही ना काही उपक्रम असेल तर इथे या शाळेत नेहमी येणं होतं आणि त्यामुळे सर्व शिक्षक जे आहेत ते सर्वजण चांगले परिचयाचे आहेत. आपले महानगरपालिकेची शाळा असून आताच रामहरी संभेरावांनी सांगितलं की महापालिकेची शाळा असून सुद्धा अत्यंत चांगली गुणवत्ता, त्याचबरोबर मुलांना शिक्षण असेल, काही ना काही माध्यमातून इथे मुलांसाठी आता मी एक लायब्ररी बघितली, आपण सगळ्यांनी इथे केलेली आहे, डिजिटल लायब्ररी, अशा अनेक काही ना काही मुलांची गुणवत्ता वाढावी याकरता सतत प्रयत्न हे सर्व शिक्षक करत असतात.